तुम्हीही विमान प्रवास करत असाल, पण आता विमान प्रवासाची भीती वाटते ना? कारण गेल्या काही दिवसांपासून सगळीकडेच विमान अपघाताच्या बातम्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण आता यापुढे कुणाचाही विमान अपघातात जीव जाणार नाही असा तोडगा शोधून काढण्यात आलाय. अनेक इंजिनियर आता एव्हिएशन टेक्नॉलॉजीवर काम करतायत. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर नव्या डिझाईन्समध्ये पॅसेंजर केबिन हे मुख्य विमानापासून वेगळं करता येणार आहे. कारण जेव्हा विमान क्रॅश होतं तेव्हा कोणत्याही पॅसेंजरकडे पॅराशूट नसतं आणि त्यामुळे वाचण्याचे चान्सेस खूप कमी असतात. पण आता ज्या क्षणी अपघाताची शक्यता वाटेल, जसं की इंजिन बंद पडणं, आग लागणं किंवा टेक ऑफ दरम्यान बिघाड होणं, त्या क्षणी पायलट एक बटन क्लिक करेल आणि पॅसेंजर केबिन ही मुख्य विमानातून वेगळी होईल आणि दोन मोठ्या पॅराशूटच्या सहाय्याने पॅसेंजर केबिन हळूहळू हवेतून खाली उतरेल आणि जमिनीवर किंवा पाण्यावर सुरक्षित लँड होईल. पण आता अनेकांना असा प्रश्न पडला असेल की मग पायलटचं काय होणार? तर त्यावरही उपाय आहे. काही डिझाईन्समध्ये फर्स्ट क्लासपासून कॉकपिटपर्यंतचं संपूर्ण युनिट वेगळं होऊन पॅराशूटद्वारे खाली उतरवता येतं. तर काही प्रोटोटाईप्समध्ये पायलट आणि क्रूसाठी इजेक्टेबल सीट्स देण्यात आल्या आहेत, ज्या लढाऊ विमानांप्रमाणे इमर्जन्सीमध्ये वापरता येतात. Ukraine चे एव्हिएशन इंजिनियर Vladimir Tatarenko यांनी ही संकल्पना मांडली होती, ज्याचे प्रोटोटाईप्स तयार करण्यात आले असून अनेक देशात याच्या चाचण्या देखील सुरू आहेत. या संकल्पनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.